ओम भगभुगे भगनी भागोदरी ओम भट स्वाहा या मंत्राची सध्या अजितदादांना सगळ्यात जास्त गरज आहे, कारण अजितदादांनी एवढे घोटाळे कोणीच करत नाही. जी संस्था शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी स्थापन झाली, त्या डेक्कन शुगर असोसिएशनमध्ये खूप मोठा गोंधळ झाला. गोंधळ असा झाला, त्या डेक्कन शुगरची जमीन 60 वर्षाच्या लीजवरती देण्याची परवानगी होती, ज्या कल्पवृक्ष कंपनीला दिली. या कंपनीने तीच जागा त्याच्यावरती 12 मजली इमारत बांधली. त्या इमारतीला बघा तुम्ही, रेरामध्ये स्थगिती आहे. काय येतं इथं? हा प्रकल्प स्थगित ठेवण्यात आला आहे. या प्रकल्पाचे बँक खाते गोठवण्यात आले आहे आणि प्रकल्पाचे अनुपालन पूर्ण करेपर्यंत कोणताही व्यवहार होणार नाही. तरी पण या कल्पवृक्ष कंपनीने यांना फक्त भाडेपट्टा करार करून दिला होता. कोणी? डेक्कन शुगर्सने. पण त्यांनी 2022 मध्ये याच कंपनीने गो डिजिट जनरल इन्शुरन्स लिमिटेड या कंपनीसोबत विक्री दस्तावेज करून 27 कोटींचा मोबदला घेतला आहे. किती? 27 कोटींचा. याच्यामध्ये काय म्हणतात ना, भाडे करार देताना निविदा मागवण्यात आली, सगळ्या गोष्टी ते भासवण्यात आलं. दौंड शुगर लिमिटेड, कल्पवृक्ष प्लांटेशन ह्या दोन्ही कंपन्या एकत्र आहेत. यात विशेष गोष्ट काय माहिती आहे? याच कल्पवृक्ष कंपनीने 14 सप्टेंबर 2017च्या जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे, आरोप नाही तर सत्यता आहे, की याच कल्पवृक्ष कंपनीने 5 कोटीचं कर्ज पार्थ अजित पवार यांना दिलं होतं. हे त्याचं जजमेंट आहे, याच्यात स्पष्ट उल्लेख आहे. आणि विशेष गोष्ट काय माहिती आहे, ज्या रेराने या प्रकल्पावरती बंदी आणली आहे, स्थगिती दिली आहे, बँक खातं गोठवलंय, त्याच बिल्डिंगमध्ये माननीय अजितदादा पवारांचं हे कार्यालय आहे. काय हे कार्यालय आहे. मग माझा अजितदादा पवारांना एकच प्रश्न आहे, जर तुमचा या गोष्टींशी संबंध नाहीये, तुमचे सगळ्यांचे हितसंबंध आहेत याच्यामध्ये, या व्यवहारामध्ये. डेक्कन शुगर असोसिएशन ही सार्वजनिक मालमत्ता आहे, सार्वजनिक न्यास आहे. त्यांची जमीन नेमकी तुम्ही घेतली की हे लीजवरती कार्यालय तुम्ही विकत घेतलंय की नेमकं काय केलंय, हा महाराष्ट्र विचारतोय. आणि हा सगळा गोंधळ फक्त तुम्हीच करू शकता. आता तुम्ही म्हणताल ह्याव झालं त्याव झालं, पण तुमचं हे कार्यालय तिथं कसं काय आहे आणि कोणत्या कोणत्या अधिकाराने तुम्ही तिथं कार्यालय चालवत आहात आणि डेक्कन शुगरने कोणत्या अधिकाराने ही जमीन दुसऱ्या कोणाला विकली आहे?